हॅलो, सर्वांना सूचना आहे, मनोज दादांना जागा द्या, धक्काबुक्की करू नका, कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की करू नका, पोलीस प्रशासनाला मदत करा. सर्व मराठा सर्व मराठा बांधवांना सूचना आहे, धक्काबुक्की करू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब हम सब चलेंगे, हम सब चलेंगे, हम सब चलेंगे, हम सब करेंगे.
एक है,
सर्वांनी पाटील साहेबांना जागा करून द्यायची.
तुमचं आमचं नातं काय?
सर्वांना विनंती आहे.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय?
एक
जरांगे पाटील यांना विनंती आहे का विजयाची सभा येवल्यातून घ्या, पहिली सभा येवल्यातून घ्या.
हॅलो, खाली माईक खाली कसा ढकले तर तुम्ही.
ते वरती चढलेल्यांना खाली उतरावा पहिला, सामान पडेल नाही तर. ते वरती चढलेल्यांना खाली उतरावा. सर्वांनी सर्वांनी खाली उतरायचे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा
आणि पहिली सभा विजय सभा मुंबईत होणार आहे. मुंबई विजयाची पहिली सभा मुंबईमध्ये होणार आहे. मुंबईकरांनी गुलाल उधळायला सर्वांनी यायचं आहे. तिकडनं वरती खाली स्टेजवर खाली उतरा सगळे.
Hello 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 mic check. सगळ्यांनी कृपया करावा, पाटलाचा आदेश आहे, सगळ्यांनी खाली जावा. अरे त्या ब्रॅकेटवर स्पीकरवर
खाली वा, स्टेजच्या खाली वा. विनाकारण स्टेजवर गर्दी करू नका.
अरे तुम्ही खाली सगळ्यांनी खाली जावा, पाटलाचा आदेश आहे. जीवाला धोका आहे, प्लीज कृपया करून स्टेज पडायला लागलाय, स्टेज पडायला लागलाय. आपले सहकारी स्टेज पडायला लागलाय, स्टेज स्लिप झाला स्टेज.
हो, हे जे साऊंड वर बसले हो, हो बांधव, हो ते साऊंड वरती बांधव बसले.
स्टेजवरती जी मंडळी आहे ती खाली इशारा करू नका तुम्ही.
अरे ते पडन, ते खाली उतरतं पडन.
स्टेजवरची जी मंडळी आहे त्यांनी खाली करू नका कोणी.
ए ए
हॅलो हॅलो,
अरे साऊंड वरती खाली उतरा, साऊंड वरनं खाली उतरा, साऊंड वरनं खाली उतरा, साऊंड पडेल, स्पीकर जे लागले ते पडते, कृपा करून खाली उतरा. हॅलो, मराठ्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही खाली उतरा.
हॅलो हॅलो, ए बोलू नका, थांबा थोडं एक मिनिट. मी गावाकडे चाललोय आंतरवालीला, सगळेजण आपण आपल्या गावाकडे चला. तुम्ही ढकला ढकली का करता मला याचा उत्तर द्या आधी. मी तर व्यासपीठच सोडित नाही. सरका मागे. काय काय कशामुळे ढकलाढकली करताय तुम्ही? तुमची ढकला ढकली करण्याचं कारण काय? एखाद्या पोराला लागलं तर जबाबदार कोण? कोण? माग सरका, सरका पाठी माग.
हॅलो,
सोडा रस्ता, सोडा सरका माग, माग सरक. फोटो आपण गावाकडे गेल्यावर काढू, आपल्या गावाकडे गेल्यावर फोटो काढू. सरका माग, हातात हात गावात गेल्यावर चला चला सरका. तुम्ही कसं चेहरा आला हा बाजूला हात सोडा, सरका बाजूला. एक मराठा, एक मराठा, सरका माग, हॅलो हॅलो, माग सरका सगळे. ते माईक धरा, माग सरका, माग माग सरक. माग सरका. माग सरका. पाठीमागे सरका, पाठीमागे दाबून धरा, पाठीमागे दाबून धरा.